हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my YouTube channel Simply Sailee. तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे मार्गशीर्ष गुरुवारबद्दल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वस्त दरातील देवीचे मुखवटे, देवीची साडी, पूजेचे साहित्य हे सर्व काही बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, सगळ्यात आधी मी तुम्हाला लोकेशनबद्दल सांगते. मी आहे आता दादर मार्केटमध्ये, म्हणजेच Kirtikar market लेन. सर्वांना जैन मंदिर आणि कबूतरखाना माहीत आहे. त्याच्या अगदी बाजूलाच हे पूजेच्या साहित्याचं मार्केट आहे. तुम्ही बघू शकता, त्याच्या अगदी बाजूलाच पूजेच्या साहित्यांचं मार्केट चालू होतं. म्हणजे हे खूप मोठं मार्केट आहे, ते तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. या लेनच्या समोरच तुम्हाला दादर ब्रिज दिसेल, दादर स्टेशन देखील आहे. तिकडनं तुम्ही सरळ चालत आलात की हे स्टॉल्स चालू होतात आणि वेगवेगळे देवीची वस्त्र किंवा देवीचे मुखवटे किंवा पूजेचे साहित्य हे तुम्हाला समोरच बघायला मिळेल, कारण यांचे छोटे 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 स्टॉल आहेत आणि आतमध्येही काही मोठी मोठी दुकानं आहेत, ती देखील तुम्ही बघू शकता. चला तर मग व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच किती सुंदर सुंदर मुखवटे आहेत त्यांच्याकडे. तसेच इकडे देवीचे दागिने म्हणजे छोटी मंगळसूत्रे, हार, ठुशी, नथ, लक्ष्मीहार असे भरपूर काही तुम्हाला एकाच लोकेशनमध्ये बघायला मिळणार आहे किंवा एकाच लोकेशनमध्ये तुम्हाला शॉपिंग करता येणार आहे. त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही लोकेशनला जायची गरज नाही आहे आणि हे खूप रिझनेबल, स्वस्त आणि चीप दरामध्ये तुम्हाला भेटणार आहे, चीप रेट्समध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही इकडे येऊन नक्की शॉपिंग करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आता काही दिवसांवरच आहे, त्यामुळे तुम्हाला एकाच ठिकाणी या सर्व गोष्टी हव्या असतील तर तुम्ही दादर मार्केटला येऊ शकता. तुम्हाला सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळून जातील. देवीची साडी असू दे, देवीचे मुखवटे असू दे, देवीचे दागिने असू दे, हे तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहे किंवा शॉपिंग करता येणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती सुंदर सुंदर मुखवटे इकडे आहेत. हा मुखवटा तुम्ही बघू शकता, देवी एकविरेचा होता. या ठिकाणी तुम्हाला जसे हवे तसे मुखवटे भेटणार आहेत. फायबरचे मुखवटे भेटतील, त्यानंतर प्लास्टिकचे मुखवटे भेटतील. जर तुम्हाला जास्त एक्सपेन्सिव्ह नको हवे असतील आणि तर तुम्ही प्लास्टिकचे ट्राय करू शकता, ते जास्त रिझनेबल होऊन जातात. नंतर फायबरचे देखील होते, शाडू मातीचे देखील इकडे मुखवटे होते. म्हणजे जसे मुखवटे तुम्हाला हवे आहेत किंवा पाहिजे आहेत ते तुम्हाला इकडे भेटू शकतात. हा मुखवटा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि एवढं बारीक काम यावर केलेलं आहे. मस्त चंद्रकोर टिकली लावलेली आहे. ही देवी तुम्ही बघू शकता, हिला बेंगॉली देवी असं म्हणतात.
तुम्ही बघू शकता किती मस्त काम केलेलं आहे, यावर वर्क केलेलं आहे. त्यानंतर ही रेणुका माता आहे आणि यावर देखील मस्त कोरीव काम केलेलं आहे. हा पण रेणुका मातेचाच मुखवटा आहे, पण थोडा वेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. यावर देखील मोठी चंद्रकोर लावलेली आहे. त्यानंतर हा देखील मुखवटा रेणुका मातेचाच आहे, पण हा थोडा ग्रे शेडमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि त्यावर केलेलं वर्क देखील पूर्णपणे वेगळं असणार आहे. हा देखील रेणुका मातेचा आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त मुकुट दिसत आहे. आणि हे जे मी आता दाखवत आहे ते नॉर्मल टू हंड्रेडपासून स्टार्टिंग होतं त्यांचं. दोनशे पासून तुम्हाला हे मुखवटे बघायला भेटणार आहे. त्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन्स आणि बारीक स्टोन वर्क, बारीक डिझाईन असं सगळं वेगवेगळं काम केलेले मुखवटे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला आत्तापर्यंत समजलंच असेल की जेवढे तुम्ही मुखवटे आत्तापर्यंत बघितले आहेत या व्हिडिओमध्ये आणि मी पुढेही दाखवत आहे आणि दाखवणार आहे, सगळ्यांचं काम हे खूप वेगवेगळं केलेलं आहे. सगळ्यांच्या डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत. आता या मातेची मूर्ती तुम्ही बघू शकता कसं मळवट लावलेलं आहे आणि त्यावर लाल कुंकू, लाल टिकली अशी मोठी लावलेली आहे. एवढं भारी दिसत आहे. हा मुखवटा तुम्ही बघू शकता. अ, हा मुखवटा काली मातेचा मुखवटा आहे आणि तो इतका सुंदर आणि इतका विलोभनीय दिसत आहे. त्यावर केलेलं बारीक वर्क आणि एवढं सुंदर होतं. म्हणजे यांच्याकडे अ, जे मुखवटे होते ते सगळे खूपच भारी होते आणि तुम्हाला वेगवेगळ्या साइजेसमध्ये हे अवेलेबल होऊन जाणार आहेत. वेगवेगळ्या इंचेसमध्ये अवेलेबल होऊन जाणार आहेत. म्हणजे आपल्याकडे जसा नारळ अवेलेबल असेल किंवा जसा तांब्या अवेलेबल असेल, जसा कलश अवेलेबल असेल, तर तुम्हाला सेम त्या त्या साईजचे मुखवटे तिकडे भेटतील. त्या त्या इंचेसचे मुखवटे तुम्हाला बघायला भेटतील. आता या देवीचा अ, मुखवटा तुम्ही बघू शकता कसं बारीक काम केलेलं आहे आणि डोळे तुम्ही बघू शकता. या मुखवट्याच्या डोळ्यांचं काम मला खूपच आवडलेलं होतं आणि एक स्मितहास्य तुम्ही बघू शकता. आणि हा मुखवटा त्यांच्याकडे होता सर्वात अ, महाग आणि सर्वात मोठ्या साईजचा मुखवटा असा होता. पण तुम्ही बघू शकता त्यावर केलेलं काम किती भारी आहे आणि किती जिवंत असा मुखवटा तो वाटत आहे. असं म्हणजे वाटतंय की अ, समोर देवीच अ, आहे, देवीचंच रूप उभं आहे. असं वर्क, असं बारीक काम यामध्ये केलेलं आहे. त्यानंतर यांच्याकडे अजून काही गोष्टी अवेलेबल होत्या मुखवट्यांसोबतच. ही अशी वेणी अवेलेबल होती जी तुम्ही डायरेक्ट स्टिच करू शकता किंवा स्टक करू शकता. आणि त्यानंतर ही अशी आर्टिफिशियल कमळ अवेलेबल होते. यामध्ये देखील वेगवेगळे साईजेस होते. सो ही सर्वात लहान साईज होती, याची प्राइस होती फिफ्टी रुपीज. त्यानंतर असे वेल्वेटमध्ये देखील काही अवेलेबल होते. यावर तुम्ही आपला तांब्या किंवा ॲज अ कलश ठेवू शकता आणि ते डेकोरेटिव्ह सारखं यूज करू शकता, डेकोरेटिव्ह आयटमसारखं यूज करू शकता. आणि वेगवेगळ्या प्राइजेसमध्ये अवेलेबल होते. त्याची स्टार्टिंग प्राइजेस फिफ्टी होती त्यांच्याकडे. ते तुम्हाला टू हंड्रेडपर्यंत किंवा टू फिफ्टीपर्यंत मोठी साईज भेटून जाईल. त्यानंतर त्यांच्याकडे वेगवेगळ्या साड्या, देवीची वस्त्र देखील अवेलेबल होती. ती तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती छान छान आणि भारी अ, साड्या आहेत त्यांच्याकडे देवीसाठी. आणि त्याच्याबरोबर ओढणी देखील होती. म्हणजे आपल्याला देवीसाठी वेगवेगळी साडी घ्यायची गरज नाही आहे. यामध्ये तुम्ही पॅटर्न बघू शकता. यामध्ये चंद्रकोर पॅटर्न होता. आता यावर्षी अ, ही नवीन पॅटर्नची साडी आली होती. याला अन्नपूर्णा साडी असं म्हणतात. आणि ही महालक्ष्मी पॅटर्न हा गेल्या वर्षी आला होता I think, but हा देखील होता तिकडे. हा देखील महालक्ष्मी पॅटर्न होता, पण यामध्ये अ, नऊ नंबर साईज होती, सर्वात मोठी साईज. आणि यांच्याकडे सर्व साईज उपलब्ध होत्या. अ, जसा नॉर्मल फिफ्टी रुपीजपासून त्यांच्याकडे साईज अवेलेबल होत्या. सिक्स नंबर साईज होती, सेवन नंबर साईज होती आणि सर्वात लार्ज म्हणजे नाईन नंबर साईज होती. म्हणजे तुम्हाला पाहिजे तशा साड्या इकडे अवेलेबल होत्या आणि पाहिजे तशा साईजमध्ये तुम्हाला भेटणार होत्या. त्यानंतर या काकांनी, या काकांचं जे स्टॉल आहे, त्यानंतर त्यांनी मला काही दागिने देखील दाखवलेले आहेत. हे तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. यामध्ये पोवळे देखील आहेत आणि लक्ष्मीची रूपं आहेत, लक्ष्मीच्या मूर्त्या आहेत छोट्या छोट्या लावलेल्या आणि तेवढं भारी दिसत होतं. आणि हा हार होता टू फिफ्टी रुपीज फक्त आणि तो त्यांनी टू हंड्रेडमध्ये ते सेल करत होते, म्हणजे टू हंड्रेडमध्ये तुम्हाला भेटला असता. त्यानंतर या साड्या आहेत. हा थोडा काहीतरी वेगळा पॅटर्न आहे आणि तो जास्त अ, सध्या ट्रेंडमध्ये चालू आहे. हा देखील महालक्ष्मीच पॅटर्न आहे, पण थोडा वेगळा आहे. याची डिझाईन वेगळी आहे, याचं वर्क वेगळं आहे आणि तुम्ही कलर बघू शकता किती व्हायब्रंट आहेत. ग्रीन कलर होता, ब्ल्यू होता, पिंक होता. म्हणजे तुम्हाला हवे तसे कलर इकडे अवेलेबल होते. आणि तुम्ही रश बघू शकता त्यांच्या शॉपमध्ये किती गर्दी होती. आणि ही दोन्ही दुकानं ही त्यांचीच आहेत. बाजूला त्यांचं मुखवट्याचं दुकान आहे आणि त्याच्याच बाजूला लागून त्यांचं साड्यांचं दुकान आहे. म्हणजे तुम्हाला एकाच ठिकाणी सगळं भेटणार आहे. आणि समोरच त्यांनी दागिने, त्यानंतर नथ असं सगळं काही लावलेलं होतं. सो मी तिकडनं थोडंफार शॉपिंग केल्यानंतर मी निघालेली होती बाकीचे स्टोअर्स आणि बाकीचे दुकानं एक्सप्लोअर करण्यासाठी. सो बाजूला असे भरपूर सारे स्टॉल्स लावलेले होते, त्यावर देखील अशा साड्या अवेलेबल होत्या.
आणि प्राइजेस बघाल तर सगळ्यांचे खूपच रिझनेबल आणि चीप होते, त्यामुळे तुम्ही इकडनं नक्की शॉपिंग करू शकता. आणि कलर कॉम्बिनेशन म्हणजे तुम्ही विचारूच नका, तुम्ही समोर बघू शकता किंवा तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर तुम्हाला आत्तापर्यंत समजलंच असेल की किती भारी कलर कॉम्बिनेशन यांच्याकडे आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, ॲज अ फ्लोरेसेंट कलर असतो, फ्लोरेसेंट कलर मध्ये गुलाबी अ, असतो फ्लोरेसेंट, त्यानंतर ग्रीन कलर असतो फ्लोरेसेंटमध्ये. हे देखील कलर त्यांच्याकडे साडीमध्ये अवेलेबल होते आणि ते एवढे भारी ब्राईट दिसत होते. आणि त्यातलाच एक कलर मी देखील घेतलेला आहे, ते मी तुला फु-, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. सो त्यानंतर मी दुसरे काही स्टोअर्स एक्सप्लोअर करत होती, त्यांच्याकडे देखील असे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनचे मुखवटे, त्यानंतर आसनं, कमळ, तुम्ही बघू शकता हे असं मोराचं डिझाईन केलेलं आसन होतं त्यांच्याकडे, ते देखील एवढं भारी होतं आणि मस्त दिसत होतं आणि एकदम हलकं, वापरायला सोपं आणि ठेवायला ही सोपं अशी सगळी आसनं होती ही. आणि हे मुखवटे तुम्ही बघू शकता, देवी एकवीरा, माता रेणुका, अंबाबाई, महालक्ष्मी असे वेगवेगळे मुखवटे सगळ्याच स्टॉलवर अवेलेबल होते. आणि मी ज्या दिवशी शूट करते त्या दिवशी सॅटर्डे असल्यामुळे थोडीफार गर्दी जास्त होती. आणि ही तुम्ही साडी बघू शकता खण पॅटर्नमध्ये, मी खण पॅटर्नमध्ये साडी शोधत होती. सो ही खण पॅटर्नमध्ये देखील साडी अवेलेबल होती त्यांच्याकडे. आणि ह्या सगळ्या साड्या आहेत, बघू शकता. मी खूप जवळून व्हिडिओ केलेला आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना याची माहिती मिळावी, तुम्हालाही व्हिडिओ बघता यावा आणि ही माहिती मिळाल्यामुळे तुम्हालाही काहीतरी हेल्प होईल शॉपिंग करण्यासाठी, म्हणून मी थोडं जवळून दाखवलं आहे. हे त्यांनी डेमो एक रेडी करून ठेवला होता देवीचा, तो देखील मी दाखवत आहे. सगळं वस्त्र घालून, मुखवटा घालून, नथ घालून, दागिने घालून असा मस्त मुख-, पूर्ण सेट त्यांनी तयार करून ठेवला होता. आता तुम्ही बघू शकता हे बाकीच्या स्टॉल्समध्ये देखील सगळं काही होतं. लक्ष्मी हार, त्यानंतर वाण देण्यासाठी होतं, हळदी कुंकूचं जे आपण वाण देतो सो त्यासाठी देखील इकडे वेगवेगळ्या वस्तू अवेलेबल होत्या. कुंकुवाचे करंडे, त्यानंतर वेगवेगळ्या परड्या, असं भरपूर काही अवेलेबल होतं. लक्ष्मी यंत्र अवेलेबल होतं, वेगवेगळे हार, असं सगळं काही अवेलेबल होतं. सो मी पूर्ण मार्केट हे त्या दिवशी एक्सप्लोअर केलेलं होतं. आणि ह्या आजी होत्या, यांच्याकडे देखील साड्यांचे वेगवेगळे एवढे छान पॅटर्न्स होते की काही विचारूच नका. हे तुम्ही बघू शकता किती मस्त वर्क केलेलं आणि स्पेशली कलर, जे कलर तुम्हाला हवे आहेत ते सगळे अवेलेबल आहेत. हे रॉयल ब्ल्यू कलर आहे, इकडे मेहंदी कलर आहे, त्यानंतर थोडा मोरपिशी कलर आहे, जांभळा कलर आहे, तुम्ही बघू शकता राणी कलर आहे. आणि एकाच कलरमध्ये वेगवेगळे शेड्स असंही तुम्हाला साडीमध्ये बघायला भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला वेगळी साडी, अ, ॲज अ परचेस करायची गरज नाही आहे. चार गुरुवारसाठी तुम्ही इकडनंच वेगवेगळ्या कलरच्या चार साड्या घेऊ शकता आणि तुमच्या देवीला सजवू शकता. तुमची देवी खूप मस्त दिसणार आहे.
हो, आणि स्पेशली मी सांगेल तुम्ही दादरलाच येऊन शॉपिंग करा, कारण एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व काही बघायला भेटणार आहे. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला आवडणार असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.